बार्शी तालुक्यातील वाणेवाडी गावात पैशाच्या कारणावरून झालेल्या वादातून मुलानेच वडिलांची निर्घृण हत्या केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. रावण सोपान खुरंगोळे वय सत्तर असं हत्या झालेल्या वडिलांचं नाव आहे. मुलगा अनंतराव उर्फ अनिल रावण खुरंगोळे याने काठी आणि पोतराजाच्या चाबकाने मारहाण करून वडिलांची हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मारहाणी दरम्यान झालेल्या जखमांमधून घरात रक्ताचा पाट वाहिला. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडिलांनी बैल विकले पण त्यातून आलेले पैसे दिले नसल्याचा राग मनात धरून मुलाने बापाची निर्घृण हत्या केली. या प्रकरणी संशयित मुलगा आरोपी अनिल खुरुंगुळे याला बार्शी ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पिता रावण खुरुंगुळे हे घरी झोपले होते. या दरम्यान संशयित आरोपी मुलगा अनंतराव उर्फ अनिल रावण खुरुंगुळे हा तिथे आला. त्याने वडिलांना झोपेतून उठवत बैल विकल्याचे पैसे न दिल्यासंबंधी विचारणा करायला सुरुवात केली. पुढच्या काही वेळातच पैशाच्या कारणावरून काठी आणि पोतराजाचा चाबूक याने संशयित अनंतराव उर्फ अनिल याने वडील रावण खुरुंगोळे यांना जबरी फटके मारले. त्यातच ते बेशुद्धावस्थेत गेले आणि वृद्ध रावण खुरुंगोळे यांचा मृत्यू झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.